नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Agri Yogi या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत आधारला लिंक असलेला बँक अकाउंट कसा चेक करायचा असतो. मित्रांनो, महाडीबीटीचं अनुदान असेल, लाडकी बहीण योजनेचे पैसे असतील, पी एम किसानचे पैसे असतील, हे जे पैसे आपल्या अकाउंटवरती येत असतात हे direct benefit transfer D B T मार्फत येत असतात. आणि हे पैसे डी बी टी मार्फत कसे येत असतात तर आपल्या आधारला अकाउंट नंबर आपला लिंक असतो. बँकेचं एक अकाउंट आपल्या आधार कार्डला बाय डिफॉल्ट लिंक झालेलं असतं. ह्या अकाउंटवरती आपले अनुदानाचे पैसे येत असतात. आता बऱ्याचदा पी एम किसान योजनेचे शेतकरी असतील, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला असतील, त्यांचं असं होतं की त्यांना माहीतच नसतं की आपल्या आधारला कोणता अकाउंट लिंक आहे आणि ते जरी फॉर्म भरताना त्यांनी कोणता अकाउंट नंबर दिला असेल तरी पण आधारला लिंक असलेल्या अकाउंट नंबरवरतीच पैसे त्यांचे जमा होत असतात आणि बऱ्याचदा त्यांना माहीतच नसतं की कोणता अकाउंट आपल्या आधारला लिंक आहे. तर आपल्याला आधारला लिंक असलेलं बँक अकाउंट कसं चेक करायचं हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर मित्रांनो, स्क्रीनवर जाऊया.
मित्रांनो, मोबाईलवरती गुगल क्रोम उघडायचं आहे आणि इथं माय आधार टाईप करायचं आहे. आधार पोर्टलचं हे जे पहिली लिंक आहे याच्यावरती टिक करायचं आहे. अशा प्रकारे होम पेज उघडेल. आपल्याला लॉग इनवरती टिक करायचं आहे. खाली जो सांकेतिक क्रमांक किंवा कॅप्चा जो दिसतोय तो बघून टाकायचा आहे. Log in with O T पीला टिक करायचं आहे. आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल. इथं ओ टी पी टाकून द्यायचं आहे. Three one double five double seven आणि लॉग इन करायचं आहे. ओ टी पी टाकून द्यायचा आहे आणि लॉग इनवरती टिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचं आधारचं लॉग इन होईल U I D A I या वेबसाईटवरती. इथं उजव्या कोपऱ्यात वरती तुम्हाला तुमचा फोटो दिसेल, याच्यावरती तुम्ही आधार नंबर किंवा आधारचं कार्ड तुमचं शॉर्टमध्ये दिसतंय. फ्लिप आधार कार्ड टिक केल्यावर तुमची मागची बाजू दिसते आधार कार्डची. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आधार कार्ड. आता आपण हे बँक सीडिंग स्टेटस जो आहे हे आपल्याला चेक करायचं आहे. इथं खाली बँक सीडिंग स्टेटस आहे याच्यावरती टिक करायचं आहे. आणि हे बघा, हे, हे पहा, इथं तुम्हाला दिसतंय आधार कार्डचा शेवटचे चार नंबर इथं दिसतायत आणि बँकेचं नाव दिसतंय युनियन बँक ऑफ इंडिया. तर ह्या आधारला युनियन बँक ऑफ इंडियाचा अकाउंट लिंक आहे.
तर मित्रांनो, ही होती प्रोसेस आधारला लिंक असलेलं बँक अकाउंट पाहण्याची. आता आपण पाहिलं आधारला लिंक असलेलं बँक आपल्याला पाहायला मिळते आणि बँकेचं कोणतंही अकाउंटची इन्फॉर्मेशन आधार स्वतः स्टोअर करून ठेवत नाही. त्याच्यामुळं आपल्याला फक्त आपल्या बँकेचं नाव आधारच्या पोर्टलवरती मिळतंय आणि बँकेचं नाव मिळाल्यावर तुम्ही ज्या कोणत्या लोकेशनवरती आहात त्यापासून त्या बँकेची जवळची कोणतीही शाखेत जाऊन तुम्ही तुमचा आधार नंबर सांगितला की तुमचं आधारचा जो कुठला मॅपिंग असलेला अकाउंट नंबर आहे तो तुम्हाला मिळून जाईल. आणि ह्या डिटेल तुम्ही हक्काने बँकेकडे मागू शकता. तुम्हाला फक्त तुमचं आधार कार्ड आणि स्वतः कस्टमर म्हणून तुम्ही जायचं असतं. आता ही झाली प्रोसेस आधारचा अकाउंट नंबर कसा पाहायचा आहे, कोणता अकाउंट नंबर लिंक आहे हे कसं पाहायचं आहे. दुसरी प्रोसेस म्हणजे आता तुम्हाला ते जे कोणतं अकाउंट असेल ते कुठेतरी तुमच्या लोकेशनपासून खूप दूरवर लांब आहे आणि तुम्हाला नवीन अकाउंट नंबर आता जे कोणतं तुमचं चालू अकाउंट असेल ते तुम्हाला आधारला लिंक करायचं आहे. तर त्यासाठी सिम्पली नॅशनलाइज बँकेचं अकाउंट असेल किंवा कोणत्याही बँकेचं अकाउंट असेल तुम्हाला जाऊन बँकेत जायचं आहे आणि बँकेत जाऊन आधार सीडिंगचा एन पी सी आयचा नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचा एक फॉर्म मिळतो. एन पी सी I ही अशी संस्था आहे की जे वेगवेगळ्या पेमेंटवरती डील करत असते, पेमेंटच्या मोड्सवरती डील डील करत असते. आधारच्या सीडिंगची प्रोसिजर पण एन पी सी आयमध्येच होते. तर त्यासाठी एन पी सी आयचा आधार सीडिंगचा फॉर्म तुम्हाला तुमच्या बँकेच्या ज्या शाखेत तुमचं अकाउंट आहे तिथून घ्यायचा आहे आणि त्याच्यात आधारचं तुमचं डिटेल जे काही असेल ते तुम्हाला भरायचं आहे. आधारची कॉपी बँकेत सबमिट करायची आहे बँक लिंकिंगसाठी, आधारला लिंक करण्यासाठी. तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन आधारचा सीडिंग फॉर्म भरला की सात ते आठ दिवसात तुमचं नवीन अकाउंट तुमच्या आधारला लिंक होऊन जातं. आता नवीन अकाउंट लिंक झालंय का नाही हे कसं पाहायचं आहे, तर तुम्ही तुमचं आत्ता जी प्रोसेस पाहिली स्क्रीनवरती त्या स्क्रीनवरच्या प्रोसेसला परत एकदा फॉलो करायचं आहे आणि जुनं बँकचं नाव निघून जात आहे आणि नवीन बँकेचं नाव तिथं तुम्हाला आलेलं दिसतंय. ज्यावेळी असं होईल की तुमचं नवीन बँकेचं नाव तुम्हाला तिथं दिसेल त्यावेळी तुम्ही समजून जायचं की आपलं नवीन बँक अकाउंट लिंक झालेलं आहे आधारला. आता जुन्या बँकेचं जे काही प्रोसेस आहे, जुनी बँक तुमची लांब असेल, दूर असेल, तिथं काही अनुदानाचे पैसे अडकले असतील तर तुम्हाला त्या बँकेत त्या शाखेत जावं लागेल. तिथं तुमची K Y C, Aadhaar card, PAN card सगळं जमा करावं लागेल. एक अर्ज द्यावा लागेल की काही कारणास्तव मी हे अकाउंट वापरू शकलो नाही, त्याच्यामुळे हे अकाउंट आत्ता इनऑपरेटिव्ह आहे किंवा डॉर्मंट आहे, जे काही स्टेटस असेल त्या अकाउंटचा, तर मला ते अकाउंट चालू करून द्या आणि माझं पैसे मला मिळण्यास मदत करा. ते अकाउंट तुमचं दोन तीन दिवसात चालू होईल. चालू झाल्यावर तुम्ही त्या अकाउंटवरचे पैसे काढून घेऊ शकता आणि अकाउंट क्लोज करू शकता. ही सिम्पल प्रोसेस होती आधारला लिंक असलेला अकाउंट चेक करायची आणि आधारला लिंक असलेला अकाउंट बदलण्याची. आता याबरोबरच आधारला लिंक असलेला अकाउंट नंबर आपल्याला बदलायचा असेल तर ही प्रोसेस फिजिकली कशी करायची ते मी तुम्हाला सांगितलं. हीच प्रोसेस तुम्ही ऑनलाईन पण करू शकता. ज्या कुठल्या बँकेचं अकाउंट तुम्ही वापरत असाल, बँक ऑफ इंडिया असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, कोणतीही बँक असेल, तर त्या बँकेच्या ऑनलाईन पोर्टलवरती पण तुम्ही आधार सीडिंगची प्रोसेस करू शकता. तसेच तुम्ही एन पी सी I जी संस्था ही सगळी प्रोसेस मॉनिटरिंग करत असते, ह्या एन पी सी आयच्याही वेबसाईटवरती तुम्ही कोणत्याही बँकेचं अकाउंट आधारला सीड करू शकता. तर मित्रांनो, ह्या बाबतीत डिटेल व्हिडिओ मी नवीन पाठवून देईन तुम्हाला. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.